नताययोः श्रीपतितां समीयुः कदाचिदप्याशु दरिद्रवर्याः मूकाश्च वाचस्पतितां मिताभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्. नारीनिकाश पदान्विताभ्यां नानाविमोहादि निवारिकाभ्यां नमः जनाभीष्ट प्रतिप्रदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्. रूपालिमौली व्रजरत्नकान्ति सरिद्विराजदशकर्णकाभ्यां नृपपदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्. पापान्धकारार्क परम्पराभ्यां तापत्रयाहिन्द खगेश्वराभ्यां जाड्याभिसंशोषणवाडवाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्. शमादिषट्क प्रदवैभवाभ्यां समाधिदान व्रतदीक्षिताभ्यां रमागवाङ्घ्रिस्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्. स्वाचापराणाम् अखिलेशदाभ्यां स्वाहा सहायाश्च धुरन्धराभ्यां स्वान्ताश्च भावप्रदपूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्. कामादिसर्प व्रजदारुणाभ्यां विवेकवैराग्य निधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां बोधप्रदाभ्यां धृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्याम्.
थोडक्यातच सुरू होईल. ऋषी मुनींनी तसेच ईश्वरी अवतारासमोर सकल संतांनी स्वतः श्री गुरु सेवा केली. साईनाथ महाराज की जय. सकल संतांनी स्वतः शिकवली, भगवंत दाखवला. ह्या गुरुसेवेचे महत्व इतकं थोर की स्वतः श्री कृष्ण परमात्मा तिचा भक्ताचा ऋणी झाला. त्याने स्वयं संत शिरोमणी एकनाथांच्या घरी येऊन पावन व्हा, धन्य व्हा, कृतार्थ व्हा. कारण तुलसीदासजी म्हणतात, श्री गुरु चरण सरोज रज मुझ मुकुर सुधारी. ह्या चरणाचा रजकण सुद्धा आपले जीवन धन्य करणार आहे. औदार्य, प्रेम व भक्तीचा चित्तन कल्पतरू येथे बसलेलाच आहे. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. आनंदाच्या कंद अशा गुरुरायाच्या पदकमलाचे आपण पूजन करूया.
संतांच्या ठाई नांदत असतो फक्त परमात्मा आणि हा परमात्म्याचं शुद्ध प्रेम, प्रेमाने भरलेलं आणि आनंद कल्लोळाने हेलावणारं तुडुंब.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हातावर पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी प्यायचंय, आचमन करायचं. आचम्य. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. पाणी स्वाहा. पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातामध्ये पाणी घेऊन एकदा पाणी सोडा, नाकाला हात लावा. गुरुमंत्र म्हणून एक प्राणायाम करायचा. प्रणवक्षर ब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवरोत्सरोम. हात जोडायचे. शांतिसूक्तपाठः. देवानां सप्त उपसेधिमा वयं देवान आयुः प्रतिरम अर्यमणं वरुणं सोममश्विना सरस्वतीनः सुभगा मयस्करत तन्नो वातो मयो भुवातु भेषजं तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः तद्रावाणः सोमसुतो मयो.